जय शिवराय मंडळी. शंभू जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझी आजची रचना छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी अर्पण. दम तिथे संभाजी, दम तिथे संभाजी, संयम तिथे संभाजी. दम तिथे संभाजी, संयम तिथे संभाजी. मैदानात उतरल्यावर शत्रूला दावी यम संभाजी. मैदानात उतरल्यावर शत्रूला दावी यम संभाजी. विजयश्री खेचून आणि कायम संभाजी. विजयश्री खेचून आणि कायम संभाजी. गनिमावर अचूक साधी नेम संभाजी. गनिमाची ठरवून करी गेम संभाजी. गनिमावर अचूक साधी नेम संभाजी. गनिमाची ठरवून करी गेम संभाजी. दम तिथे संभाजी, दम दम तिथे संभाजी, संयम तिथे संभाजी. वीरता तिथे संभाजी, शूरता तिथे संभाजी. वीरता तिथे संभाजी, शूरता तिथे संभाजी. पोलादी मनगट संभाजी, पोलादी मनगट संभाजी. कमवलेलं मजबूत मानगुट संभाजी. निधडी छाती तिथे संभाजी, मराठ्यांची ख्याती तिथे संभाजी. निधडी छाती तिथे संभाजी, मराठ्यांची ख्याती तिथे संभाजी. दम तिथे संभाजी, दम तिथे संभाजी, संयम तिथे संभाजी. संस्कार आणि संस्काराची खान संभाजी. संस्कार आणि संस्काराची खान संभाजी. धनुष्याला ताणलेला बाण संभाजी. धनुष्याला ताणलेला बाण संभाजी. मोगलशाही औरंगशाही उद्ध्वस्त करणार तुफान संभाजी. मोगलशाही औरंगशाही उद्ध्वस्त करणार तुफान संभाजी. दम तिथे संभाजी, दम तिथे संभाजी, संयम तिथे संभाजी. मराठ्यांच्या नसानसातील सळसळते रक्त संभाजी. मराठ्यांच्या नसानसातील सळसळते रक्त संभाजी. एक स्वराज्य भक्त संभाजी, एक कट्टर स्वराज्य भक्त संभाजी. हत्तीगत बल संभाजी, चित्त्यागत चंचल संभाजी. हत्तीगत बल संभाजी, चित्त्यागत चंचल संभाजी. होती मर्दानी ज्याची चाल संभाजी. महान रायटर संभाजी, महान फायटर संभाजी. महान रायटर संभाजी, महान फायटर संभाजी. दम तिथे संभाजी, दम तिथे संभाजी, संयम तिथे संभाजी. सह्याद्रीच्या डोंगरातला कायम गुरगुर करणारा वाघ संभाजी. सह्याद्रीच्या डोंगरातला कायम गुरगुर करणारा वाघ संभाजी. जाहला स्वराज्यानी स्वराज्याचा भाग संभाजी. जाहला स्वराज्यानी स्वराज्याचा भाग संभाजी.
मोगलांनाच नव्हे मरणालाही गेला नाही शरण. मोगलांनाच नव्हे मरणालाही गेला नाही शरण. स्वराज्यापायी स्वीकारले त्याने मरण. स्वराज्यापायी स्वीकारले त्याने मरण. देवा समान आम्हा त्याचे चरण. दम तिथे संभाजी, संयम तिथे संभाजी. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कवितांसाठी आमच्या काव्य माझी ओळख या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.